नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. कारण एका प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियननी अवघ्या 32व्या वर्षी त्याने जगाचा निरोप घेतला आहे. तर कोण आहे तो ॲक्टर व काय संपूर्ण माहिती, चला जाणून घेऊया. मित्रांनो, लॉस एंजलिस येथे वास्तव्यात असलेला भारतीय वंशाचा स्टँडअप कॉमेडियन neel nanda याचे अवघ्या 32व्या वर्षी निधन झालं आहे. त्यामुळे त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. neel nanda हा जिमी किमेल लाईव्हसाठी त्याचबरोबर डिवाईनच्या पार्टीसाठी प्रसिद्ध होता. अनेक फॅन्स त्याचा खास शो पाहण्यासाठी उपस्थित राहायचे. त्यामुळे त्याची फॅन फॉलोइंग देखील जबरदस्त होती. मात्र आता त्याच्या निधनाची बातमी समजताच त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. त्याचा नेमका मृत्यू कशामुळे झाला हे मात्र समजू शकलेले नाही. नील हा मूळचा भारतीय होता जो लॉस एंजलिसमध्ये राहत होता. त्याला लहानपणापासूनच कॉमेडीची खूप आवड होती. जेव्हा ते मोठे झाले त्यांनी हाच व्यवसाय केला. या घटनेमुळे नीलच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या घटनेनंतर नीलची फॅमिली लवकरच सावरो हीच आपल्या चॅनलकडून इच्छा आहे.